जजमेंट आला, ज्यामध्ये आरक्षणात उपवर्गीकरण करता येतं आणि त्याचा अधिकार या ठिकाणच्या प्रत्येक राज्याला आहे. म्हणजे देशामध्ये जेवढी राज्य आहेत त्यांना तो अधिकार देण्यात आलेला आहे. दुर्दैवानं आपण महाराष्ट्राला फुलेशाहू आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, या ठिकाणी अद्यापपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. बाजूचा तेलंगणा राज्य, ज्या ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे, त्या ठिकाणच्या राज्याने सर्वात प्रथम अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण करून हा देशातला पहिला राज्य झाला आहे जो अंमलबजावणी करतोय. या ठिकाणच्या मातंग समाजाच्या व्यथा गेल्या 30-35 वर्षापासून या ठिकाणी प्रशासनासमोर मांडतोय, या प्रत्येक सरकारसमोर मांडतोय, परंतु चालढकल होते. यावेळचा जो 1 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयाचा जो जजमेंट आलेला आहे, त्या अनुषंगाने तात्काळ याची अंमलबजावणी व्हावी आणि मातंग समाजासहित बाकीच्या ज्या 58 वंचित जाती आहेत त्यांनाही त्यांचा हक्क अधिकार मिळावा यासाठीचा तो आंदोलन आहे. आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने ठाणे जिल्ह्यातली लोकसंख्या सगळ्यात जास्त असणार आहे.
काय वाटतं, वाहतुकीवरती देखील, कायदा सुव्यवस्था देखील यावरती परिणाम होऊ शकतो, त्यामुळे मोर्चा हा कुठेतरी अडवला जाऊ शकतो. अल्टिमेट देण्यासाठी शिष्टमंडळाला देखील बोलवलं जात असेल, मात्र मोर्चा कशा प्रकारचा असणार आहे पुन्हा एकदा, आणि जर मोर्चा अडवला तर पुढचं पाऊल काय?
जर या सरकारने आमच्या ज्या काही मागण्या आहेत, गेल्या 3 महिन्यापासून वातावरण निर्मिती झालेली आहे आणि सरकारपर्यंत हा विषय गेलेला आहे. जर 20 मेच्या अगोदर सरकारने आम्हाला घोषणा करावी की येणाऱ्या या तुमच्या आंदोलनाच्या अगोदर आम्ही बदर समितीचा जो अहवाल आहे तो सादर करून या राज्यामध्ये अबकड वर्गीकरण लागू करतोय, तर आम्ही आमच्या सगळ्या मोर्चाकारांना, जे आमचे राज्याचे समन्वयक आहेत, प्रत्येक जिल्ह्याचे जे समन्वयक आहेत, त्यांना सांगून आम्हीच स्वतः हा मोर्चा कुठंतरी थांबवण्याचा प्रयत्न करू. आणि जर का या लोकांनी मुद्दामून आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये उद्रेक बघावा लागेल.
ओके.
येस.